नमस्कार. R R B Mumbai C N zero सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस N T P C under graduate post या भरतीची सिटी इंटिमेशन लिंक सुरू करण्यात आलेली असून ही लिंक ओपन करून एक्झाम सिटी आणि एक्झामची तारीख कशी बघायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. R R B Mumbai dot G O V dot in या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला सी ई एन झिरो सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस N T P C under graduate post या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर आपल्याला पेज दिसणार आहे. Click here to view city intimation link for C N zero सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस N T P C undergraduate याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी लॉग इनचं पेज ओपन झालं आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर रजिस्ट्रेशन नंबर जन्मतारीख टाकून इथे आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर याप्रमाणे आपल्याला समोर पेज दिसेल. या ठिकाणी एक्झाम डिटेल्स आपले आलेले आहेत. सिटी या ठिकाणी दाखवेल तुम्हाला कुठल्या सिटीमध्ये तुमची परीक्षा होणार आहे आणि पुढे एक्झामची जी तारीख आहे, कुठल्या तारखेला तुमची एक्झाम डेट हो एक्झाम होणार आहे ती या ठिकाणी तारीख शो होईल आणि पुढे कुठ कोणत्या शिफ्टमध्ये एक्झाम असेल ते या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. तर याप्रमाणे आपली एक्झामची सिटी आणि एक्झाम तारीख ही चेक करून घ्यायची आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.